आता आपण त्रिकोणाचा शिरोलंब म्हणजे काय आणि मध्यगा म्हणजे काय ते बघणार आहोत. तर आधी आपण अवघड शब्द सगळ्यात सोपा करून घेऊया. शिरोलंब म्हणजे काय, तर म्हणजे उंची. म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं तर आपण त्रिकोणाची उंची कशी काढायची ते बघणार आहोत. आता समजा हाच एक त्रिकोण आहे, इथे मी ए बी सी नावाचा एक त्रिकोण काढला आहे. तर समजा की हा एक पुठ्ठ्याचा त्रिकोण आहे आणि तुम्हाला या त्रिकोणाची उंची काढायची आहे, तर तुम्ही काय कराल, तर तुम्ही हा पुठ्ठ्याचा त्रिकोण असा उभा धराल, बरोबर आहे? असा उभा हातात धराल आणि मग त्याची उंची मोजाल. कशी बरं उंची मोजणार हा असा पुठ्ठ्याचा त्रिकोण उभा धरल्यावर? तर तुम्ही बी पासून चालू कराल, बरोबर आहे? कारण खाली आहे तो ए सी अशी बाजू आहे आणि वरती बी आहे. त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण म्हणतो शिरोबिंदू. शिरोबिंदू म्हणजे काय? म्हणजे त्रिकोणाचे जे कोपरे असतात त्यांना आपण शिरोबिंदू असं म्हणतो आणि ज्या बाजू असतात त्यांना भुजा म्हणतो किंवा बाजू म्हणतो, बरोबर आहे? तर आपण काय करू की त्रिकोण असा उभा धरल्यामुळे जी खाली जी बाजू आलेली आहे, खालच्या बाजूला पाया असं पण म्हणता येतं. आता खाली जी बाजू आहे ती ए सी ही खालची बाजू आहे किंवा तो पाया आहे त्रिकोणाचा, आणि वरती शिरोबिंदू आहे तो बी आहे. शिर म्हणजे काय? शिर म्हणजे डोकं, म्हणजे शिरोबिंदू वरती डोकं आहे तो बी आहे, पाय आहे पाया तो ए सी आहे. मग आपण बी पासून ए सी पर्यंतचं अंतर मोजणार आहोत. कसं मोजणार? तर तुम्ही असा एक उभा जर दोरा लावला तर तुम्हाला तर दोऱ्याने किंवा अशी जर उभी पट्टी लावली तर पट्टीने ते अंतर मोजता येईल. पण आता हा दोरा कसा धरायला पाहिजे? बरोबर सरळ धरला पाहिजे, बरोबर आहे? तो वाकडा करून चालणार नाही, असा बरोबर उभा धरला पाहिजे. म्हणजेच कसा म्हणायचा? म्हणजेच तो दोरा आपल्याला नव्वद अंशामध्ये धरावा लागेल. नव्वदहून कमी नाही आणि नव्वदहून जास्त नाही, बरोबर उभा म्हणजे नव्वद अंशाचा कोन करून धरावा लागेल. असा एकदा तुम्ही दोरा धरला की आपल्याला त्या त्रिकोणाची उंची मिळणार आहे. म्हणजेच त्याला आपण शिरोलंब असं म्हणतो. नव्वद अंशाचा कोन करणाऱ्या रेषाखंडाला आपण लंब असं म्हणतो. म्हणजे शिरापासून जो लंब टाकला आहे तो झाला शिरोलंब आणि तीच आपली झाली त्रिकोणाची उंची. शिरोबिंदूपासून काढलेला लंब हा झाला शिरोलंब. म्हणजे आपल्याला जर व्याख्या लिहायची झाली तर आपण असं म्हणू की शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर काढलेला जो लंब असतो त्याला शिरोलंब म्हणतात किंवा त्याला त्रिकोणाची उंची म्हणतात.
म्हणजेच डोक्यापासून पायापर्यंत आपण जो लंब टाकू ती झाली उंची, बरोबर आहे. तर शब्द थोडेसे अवघड वाटत असले तर जरा त्याला सराव करावा लागेल, पण आपल्याला कशी उंची काढायची ते कळलेलं आहे. एक शिरोबिंदू घ्यायचा, त्याच्या समोरच्या बाजूवर लंब टाकायचा, जीही काही लांबी असेल ती झाली उंची. त्याला आपण थोड्याशा अवघड भाषेमध्ये शिरोलंब असं म्हणायचं. आता आपण पहिला जो त्रिकोण पाहिला उंची काढायला तो सा साधा त्रिकोण होता, लघुकोन त्रिकोण होता. आता समजा तो त्रिकोण असा असला, काटकोन त्रिकोण असला तर काय गंमत होईल? आता काटकोन त्रिकोणामध्ये दोन बाजूंमध्येच नव्वद अंशाचा कोन होतोय, म्हणजे आता लंब म्हणजे एक बाजूच झालेली आहे, बरोबर आहे. आपली जी ए बी बाजू आहे इथे, ही ए सी या बाजूवरती लंब झालेली आहे, म्हणजे या त्रिकोणामध्ये बी ए किंवा ए बी ही बाजू हाच आपला शिरोलंब झाला, म्हणजे एक बाजू हीच त्याची उंची झाली, कारण हा त्रिकोण हा काटकोन त्रिकोण आहे. समजा हा त्रिकोण असा असता, कसा त्रिकोण आहे हा? हा विशाल कोन त्रिकोण आहे. तर आता काय होईल? आता लंब कुठे जाईल आपला? शिरोलंब त्रिकोणाच्या आत येईल का? आता बी पासून मला जर शिरोलंब काढायचा असेल तर मला काय करायला लागेल की माझी जी ए सी ही बाजू आहे तिथून मला डावीकडे अशी थोडी एक रेघ मारायला लागेल आणि मग त्याच्यावरती मला बी मधून लंब टाकता येईल. जो माझा ए सी हा पाया आहे त्या ए सी बाजूवरती माझा लंब जाणारच नाही, कारण नव्वद अंशाचा जर कोन करायचा तर तो जिथे येईल तिथपर्यंत माझी ए सी बाजूच नाही आहे, कारण हा विशाल कोन त्रिकोण आहे. म्हणजे आपल्याला ए सी बाजू वाढवून मग तो लंब टाकायला लागेल आणि मग आपल्याला ती उंची मोजायला लागेल. म्हणजे आपण काय शिकलो की त्रिकोणाचा शिरोलंब दरवेळेला त्रिकोणाच्या आतमध्ये असेल असं नाही. पहिल्यांदा तो आत होता, नंतर तो एका बाजूवर होता आणि आता तर तो त्रिकोणाच्या बाहेरच निघून गेला. तर शिरोलंब हा असा वेगळ्या ठिकाणी पण असू शकतो. आता आपण पुढे जे बघणार आहोत ते आपण ह्या शिरोलंबाचा एक गुणधर्म बघणार आहोत. आता असं बघूया की हा आपला साधा शिरोलंब झाला, बी हा शिरोबिंदू होता आणि ए सी बाजूवर टाकलेला हा शिरोलंब झाला, म्हणजे उंची झाली. पण दरवेळेला मग तो बी मधूनच टाकायला पाहिजे असं काही आहे का? असं काही नाही. तुम्ही कुठलाही एक शिरोबिंदू निवडू शकता आणि त्याच्या समोरच्या बाजूवरती तुम्ही शिरोलंब टाकू शकता. म्हणजे आता इथे मी सी हा शिरोबिंदू म्हणून जर निवडला तर माझा शिरोलंब कशावर येईल? ए बी वर येईल, बरोबर आहे, कारण तो समोरच्या बाजूवर जातो. आता बी घेऊन झाला, सी घेऊन झाला, समजा मी ए घ्यायचं ठरवलं तर तर मी ए पासून जर शिरोलंब टाकला तर तो येईल बी सी वरती. म्हणजे मला वेगळे वेगळे असे तीन शिरोलंब काढता येतील. का? कारण माझ्याकडे त्रिकोणामध्ये तीन शिरोबिंदू असतात. आता तुमच्या असं लक्षात येईल की हे तिन्ही शिरोबिंदू हे एकाच बिंदूमध्ये एकमेकांना भेटतायत किंवा एकमेकांना छेदतायत. तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा त्रिकोण काढून बघा, तुमच्या असं लक्षात येईल की त्रिकोणाचे सर्व शिरोलंब हे एकाच बिंदूमध्ये एकमेकांना छेदतात, तीनही शिरोलंब. हा जो बिंदू असतो याला संपात बिंदू असं म्हणतात. जिथे दोन रेषाखंड एकमेकांना छेदतात त्या बिंदूला संपात बिंदू असं म्हणतात. आणि त्रिकोणाचे तिन्ही शिरोलंब हे एकाच बिंदूत एकमेकाला छेदतात, म्हणजेच त्या शिरोलंबांना एकसंपाती असं म्हणतात. ते एकसंपाती असतात म्हणजेच ते एकाच बिंदूमध्ये एकमेकांना छेदतात किंवा एकाच बिंदूमध्ये एकमेकांना भेटतात. म्हणून असं म्हणतात की त्रिकोणाचे तीनही शिरोलंब हे एकसंपाती असतात. तर हे झालं शिरोलंबांबद्दल. आता पुढे जे आपण शिकणार आहोत ते मध्यगेबद्दल शिकणार आहोत. आता आपण हा त्रिकोण बघूया. आता या त्रिकोणामध्ये समजा ए सी या बाजूकडे मी पाहिलं, बरोबर मी ए सी या बाजूचे दोन सारखे भाग केले तर मला असा मध्यबिंदू दिसेल. मी त्याला ओ असं नाव दिलं आणि हे दोन्ही भाग समान आहेत हे असं मी खूण करून दाखवलेलं आहे की जेवढा ए ओ आहे तेवढाच ओ सी आहे. आता मी जर बी आणि ओ हे जोडले तर जो रेषाखंड तयार होतो त्याला मध्यगा असं म्हणतात. म्हणजेच काय, बी काय आहे तर बी आहे शिरोबिंदू आणि ओ काय आहे, ओ हा बीच्या समोरच्या रेषाखंडाचा म्हणजे ए सीचा मध्यबिंदू आहे. या दोन्हीला जो रेषाखंड जोडतो त्याला म्हणतात मध्यगा. आता जसा बी हा शिरोबिंदू आहे तसा ए हा सुद्धा शिरोबिंदू आहे. मग ए मधून मी जर बी आणि सीच्या मध्यबिंदूला जोडणारा रेषाखंड काढला, असा जर रेषाखंड काढला तर ती सुद्धा मध्यगाच आहे. तसंच सी पासून पण मला रेषाखंड काढता येईल की जो ए आणि बीच्या मध्यबिंदूपाशी जाईल. म्हणजे आता इथे मला तीन मध्यगा काढता आल्या कारण मी तीन शिरोबिंदूंपासून तीन मध्यगा काढल्या. आता पुन्हा एकदा तुमच्या लक्षात येईल की या तीनही मध्यगा या एकाच ठिकाणी भेटलेल्या आहेत.
बरोबर आहे? एकाच बिंदूमध्ये या तीनही मध्यगा एकमेकाला छेदतायत आणि आपल्याला माहिती आहे की अशा बिंदूला संपात बिंदू म्हणतात आणि तीनही मध्यगा एकाच बिंदूमध्ये एकमेकांना छेदतायत म्हणून त्या तीनही मध्यगा या एकसंपाती आहेत. एकसंपाती म्हणजे एकाच बिंदूमध्ये छेदणाऱ्या, म्हणून त्रिकोणाच्या तिन्ही मध्यगा या एकसंपाती असतात. तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे त्रिकोण काढून बघा, त्यांच्या मध्यगा काढा आणि त्या सगळ्या कायम एकसंपाती आहेत का हे तुम्ही करून बघा.